नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये आज आपण गरमागरम आणि कुरकुरीत खस्ते कसे बनवणार हे बघणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया या झटपट आणि क्रिस्पी रेसिपीला. तर त्यासाठी सर्वात पहिले मी इथे हा मैदा घेतलेला आहे. हा मैदा आपण चाळून घेणार आहोत चांगल्या बारीक चाळणीने, काही कचरा असेल तर तो निघून जाईल यासाठी. इथे हा अर्धा किलो मैदा घेतलेला आहे मी. त्यानंतर इथे हा दोन चम्मच ओवा घेतलेला आहे मी. नंतर चार चम्मच पांढरे तीळ, त्यानंतर ही जिरा पावडर घेतलेली आहे आपण इथे एक चम्मच, त्यानंतर चवीनुसार तिखट इथे दोन चम्मच घेतलेला आहे मी, आणि हे धने पावडर घेतलेले आहे आपण दोन चम्मच, आणि त्यानंतर आपण हिंग घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आता आपण मोहन करण्यासाठी हे तेल गरम करून घेणार आहे. तर मी इथे पळीच्या चम्मचनी दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. ते आता आपण थोडंसं गरम करून घेऊ आणि थोडं गरम झालं की इथे मी हा जो हिंग घेतला होता एक चम्मच तो टाकून घेऊयात. आणि हे तेल आता आपण मैद्यामध्ये टाकून घेणार आहे, म्हणजे याला फोडणी बसेल त्याची आणि आपले खस्ते एकदम कुरकुरीत होतील त्यासाठी इथे मी थोडं थोडं करून हे तेल टाकून घेत आहे. हे आता आपण चांगलं मिक्स करून घेणार. हे मोहन जास्त पण नाही झालं पाहिजे, नाहीतर तेल खूप जिरते त्याच्यात, आपण जेव्हा तळतो तेव्हा खस्ते. तर आपण हे एकदम मोजून बरोबर घ्यायचं. आपण हे पण बघू शकतो, ही जशी मी मुठ्ठी इथे बांधत आहे तर मुठ्ठीत पूर्ण आलं की आपलं मोहन आणि आपला हा उंडा बरोबर तयार झालेला आहे आणि तेलाचं प्रमाण पण यात बरोबर आहे, त्यावरून पण तुम्ही चेक करू शकता. हे अशा प्रकारे. आणि आता बस, आता आपण यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. इथे मी साधारणतः एक ते दीड चम्मच मीठ घेतलेला आहे. त्यानंतर आपण हे तिखट टाकून घेणार, त्यानंतर जिरा पावडर आणि आपण जी धने पावडर घेतली होती ती. त्यानंतर आता आपण जो हा ओवा घेतला होता तो पण टाकून घेणार. हा ओवा मी हाताने थोडासा बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे याचा वास सुगंध चांगला येईल त्यासाठी. त्यानंतर पांढरे तीळ टाकून घेणार आपण आणि बस आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार. तर आता आपण हा थोडा उंडा भिजवून घेणार चांगला पाण्याने. आपला उंडा जास्त आसट पण नाही झाला पाहिजे, म्हणून थोडं थोडं पाण्यानेच आपण हा चांगला उंडा भिजवून घेणार. जसं आपण कणिक भिजवतो तसं आपला हा उंडा झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. आणि बस आता आपण याचे गोळे करून घेऊ छोटे छोटे. आपल्याला स्वस्त जेवढ्या आकाराचं पाहिजे त्यानुसार आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार. हाताला हा चिपकला नाही पाहिजे म्हणून हा हाताला आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे पहिलेच बोटांना. तर आता आपण खस्ता बनवायला स्टार्ट करू. हे मी घोळण कणकीचंच घेतलेलं आहे. तर थोडंसंच घोळण घेऊन आता आपण हे चांगलं लाटून घेणार.
हे थोडंसं पातळच लाटून घेणार आपण. तुम्ही इथे ह्या मैद्याऐवजी कणिक पण घेऊ शकता. जर लहान मुलांसाठी खायला तुम्हाला करायचे असेल तर पौष्टिक म्हणून तुम्ही मैद्याऐवजी कणिकचा यूज करून पण ही सेम प्रोसिजर करून तुम्ही चांगले कुरकुरीत खस्ते बनवून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघत आहे आपला हा खस्ता बनवून झालेला आहे. चांगला पातळ आपण हा लाटून घेतलेला आहे आणि हा फुगला नाही पाहिजे म्हणून असं आपण काटेरी चम्मचनी याला थोडंसं छिद्र पाडून घेणार आहे, होल. हे थोडेसे जवळजवळ पाडून घ्यायचे, कारण जिथे नाही पाडले तिथे फुगू शकते म्हणून. तर आता आपण थोड्याशा मंद आचेवर हे चांगलं डीप फ्राय करून घेणार आहे. एकीकडून पूर्ण होऊ दिल्यावर आपण दुसरीकडून पण हे चांगलं करून घेणार आणि बस आपला हा खस्ता एकदम रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे थोडासा लालसर असा याचा कलर आलेला आहे आणि याला छोटे छोटे फळ असे खूप क्रिस्पी झालेला आहे हा. तर अशाच प्रकारे आता आपण पूर्ण खस्ते करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे एकदम क्रिस्पी असे हे खस्ते तयार झालेले आहे. तुम्ही याचा यूज भेळमध्ये पण करू शकता. याचे असे थोडेसे बारीक बारीक तुकडे करून जेव्हा आपण भेळ करतो त्यात पण टाकून ती भेळ पण खूप छान लागते. सो हे खस्ता आपला तयार झालेला आहे. तर इथे मी आता हे बारीक कांदा, बारीक टमाटर, बारीक शेव, त्यानंतर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि इथे बारीक कैरी कापून घेतलेली आहे आणि आपण दही घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे चिंचेचं पाणी घेतलं आहे. त्यानंतर आपण हे एकदम कमी असं तिखट पाणी करून घेतलेलं आहे मिरचीचं म्हणजेच ठेच्याचं आणि चिवडा घरचा घेतलेला. तर आता सर्वात पहिले आपण हे चिंचेचं पाणी यावर टाकून घेणार आहे. हे गोड आंबट पाणी चिंच आणि गुळाचं आपण करून घेतलेलं आहे. तर आपण हे पहिले थोडंसं टाकून घेणार आणि त्यानंतर आपण हा चिवडा टाकून घेऊ. तर आता आपण यावर हे तिखट पाणी थोडंसं एक चम्मच टाकून घेतलेलं आहे. हे केवढं टाकायचं, किती टाकायचं ते तुमच्यानुसार, तुमच्या चवीनुसार, तुम्हाला जसं आवडते तसं, तिखट की जास्त, गोड की मीडियम. तर त्यानंतर आपण इथे हा बारीक चिरलेला कांदा पण टाकून घेऊ. त्यानंतर त्यावर आपण हे बारीक टमाटर टाकून घेणार. त्यानंतर आपण जे दही घेतलं होतं ते दही पण आपण थोड्याच प्रमाणात इथे टाकून घेणार, कारण दही आणि चिंच दोन्ही पण आंबट राहते. तुम्ही दोनपैकी एक पण टाकू शकता, जास्त आंबट पाहिजे असेल तर दोन्ही पण तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर आता मी हे बारीक शेव टाकून घेणार आहे यावर. हे बारीक शेव ऑप्शनल आहे, पण असतील तर खूपच चांगले. तर आपण हे जास्त प्रमाणात मी इथे टाकून घेत आहे, मला आवडते म्हणून बारीक शेव. आणि त्यानंतर आता आपण इथे बारीक कोथिंबीर चिरलेली आहे ती टाकून घेणार आणि बस आपला खस्ता हा खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकता एकदम आकर्षक आणि मस्त हा खस्ता दिसत आहे आणि कुरकुरीत तर हे खस्ते झालेलेच आहे. सो या तुम्हाला जर हे खस्ते करून बघायचे असतील तुमच्या घरी तर ही रेसिपी माझी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.